शॉर्ट सर्किटमुळे अंबाईवाडा येथे गावडे बंधूंच्या घराला आग, मोठं नुकसान, मदतीची अपेक्षा. KOLHAPUR जिल्ह्यातील शाहूवाडी तालुक्यातील अंबाईवाडा येथील निनू काळे गावडे आणि बाळू काळू गावडे या दोन सख्ख्या भावांच्या राहत्या घराला शॉर्ट सर्किटमुळे अचानक आग लागली आहे. या आगीत घरातील सर्व प्रापंचिक साहित्य, मौल्यवान वस्तू, धान्य जळून खाक झाले असून त्यांचे अपरिमित नुकसान झाले आहे. मिळालेल्या माहितीनुसार दुपारच्या सुमारास ही घटना घडली. त्यावेळी गावडे कुटुंबातील सदस्य डोंगर कपारीतील शेतीच्या कामासाठी बाहेर गेले होते आणि त्यामुळे जीवितहानी टळली असली तरी घरातील संसार उपयोगी वस्तू, मौल्यवान ऐवज, धान्य, जनावरांचा चारा, लाकडी साहित्य मोठ्या प्रमाणात जळून खाक झाले आणि या घटनेमुळे दोन्ही गावडे बंधूंना मोठं नुकसान झालेलं आहे. अंबाईवाडा हे ठिकाण चांदोली धरण भागातील उखळूच्या जंगल परिसरात असल्यामुळे सध्या सुरू असलेल्या पावसाळ्यात त्यांच्या निवाऱ्याचा आणि उदरनिर्वाहाचा प्रश्न गंभीर बनलेला आहे. तुकाराम झोरे यांनी या दुर्दैवी घटनेनंतर गावडे बंधूंना तातडीने मदत करावी असे आवाहन शासन आणि स्वयंसेवी संस्थांना केलं आहे. या संकटकाळात गावडे कुटुंबाला मदतीची नितांत गरज आहे. शासनाने आणि दानशूर व्यक्तीने पुढे येऊन त्यांना लवकरात लवकर मदत करावी अशी अपेक्षा व्यक्त केली जाते आहे. Bureau report, S B N Marathi, Kolhapur.